आई कितीही गरीब असली तरी तिचे संस्कार कधीच भिकारी नसतात. पण जेव्हा मुलगा साहेब होतो, तेव्हा त्याला आईचा तोच साधेपणा लाजीरवाणा का वाटू लागतो? एका कलेक्टर मुलाने आपल्या आईला लोकांच्या नजरेतून लपवून ठेवलं, पण नियतीने अशी खेळी खेळली की साहेबाच्या आईसमोर अख्खा जिल्हा नतमस्तक झाला. काय होता आईचं ते गुपित? जाणून घेण्यासाठी शेवटपर्यंत पहा. गावच्या एका कोपऱ्यात राहणारी पारुबाई, अंगावर ठिगळं लावलेली साडी, हातात काच फुटलेली बांगडी आणि चेहऱ्यावर कष्टाच्या खोल रेषा. पारुबाई विधवा होती. पदरात एकच मुलगा होता, आकाश. आकाशला शिकवून मोठं साहेब करण्याचं स्वप्न पारुबाईनं उराशी बाळगलं होतं. लोकांच्या घरची धुणी भांडी करणं, रद्दी गोळा करणं, ऊन पावसात मजुरी करणं असं एकही काम नव्हतं जे पारुबाईनं केलं नाही. तिने स्वतः अर्धी भाकरी खाल्ली, पण आकाशला कधी उपाशी झोपू दिलं नाही. तिच्या कष्टाचं चीज झालं. आकाश शिकून कलेक्टर झाला. संपूर्ण गावात ढोल तासे वाजले. पारुबाईच्या डोळ्यांतून आनंदाश्रू थांबत नव्हते. तिला वाटलं, आता माझे कष्टाचे दिवस संपले. माझा पोरगा आता माझा सांभाळ करेल. आकाश आईला घेऊन शहरात गेला. पण शहराच्या लखलखाटात आणि एसी गाड्यांच्या प्रवासात आकाशला आपल्या आईच्या रांगड्या भाषेची आणि शेण मातीच्या वासाची लाज वाटू लागली. आकाश आता एका मोठ्या जिल्ह्याचा जिल्हाधिकारी म्हणजेच कलेक्टर होता. त्याने आईला शहरातल्या आलिशान बंगल्यात नेलं खरं, पण तिथे तिच्यासाठी एक वेगळी खोली दिली. तो आपल्या सुशिक्षित मित्रांना किंवा मोठ्या साहेबांना कधीच आईशी भेटू देत नसे. जर कोणी विचारलं तर तो सांगायचा, ही आमची जुनी घरकाम करणारी मावशी आहे, गावाकडून आलीये. पारुबाईला हे ऐकून खूप दुःख व्हायचं. पण पोरगा साहेब झालाय, त्याचं नाव खराब व्हायला नको म्हणून ती माऊली निमूटपणे सगळं सोसायची. एके दिवशी जिल्ह्यामध्ये एका मोठ्या पुतळ्याचा अनावरण आणि सरकारी योजनेचा शुभारंभ होता. या कार्यक्रमाला राज्याचे मुख्यमंत्री स्वतः येणार होते. संपूर्ण प्रशासन तयारीत होतं. आकाश या कार्यक्रमाचा मुख्य आयोजक होता. त्याला भीती होती की जर त्याची आई चुकूनही मुख्यमंत्र्यांसमोर आली आणि तिने आपल्या ग्रामीण भाषेत काही बोललं तर त्याची नाचक्की होईल. त्यानं आईला बजावून सांगितलं होतं, आई, आज मोठा कार्यक्रम आहे, तू तिथे यायचं नाहीस. पण पारुबाईला आपल्या मुलाला त्या मोठ्या स्टेजवर बघण्याची ओढ होती. तिने हट्ट केला, बाळा, मला फक्त लांबून तुला बघायचंय, मी कोणाशी बोलणार नाही. नाईलाजाने आकाशने तिला सोबत नेलं, पण तिला सर्वात मागे, जिथे सामान्य नागरिक आणि मजूर बसले होते, त्या रांगेत उभं केलं. इथेच थांब, कोणाला ओळख देऊ नकोस, असं बजावून आकाश स्टेजवर निघून गेला. मुख्यमंत्री आले. व्यासपीठावर भाषणं सुरू झाली. आकाश गर्वाने मुख्यमंत्र्यांच्या शेजारी बसला होता. त्याला वाटलं आता सगळं नीट पार पडेल. पण मुख्यमंत्र्यांची नजर अचानक गर्दीतल्या त्या शेवटच्या रांगेकडे गेली. मुख्यमंत्र्यांनी भाषण अर्धवट थांबवलं. संपूर्ण सभेत शांतता पसरली. मुख्यमंत्री स्टेजवरून खाली उतरले. आकाश घाबरला. त्याला वाटलं काहीतरी चूक झालीये. तो मुख्यमंत्र्यांच्या मागे धावला. मुख्यमंत्री थेट त्या शेवटच्या रांगेत पोहोचले, जिथे पारुबाई फाटका पदर डोक्यावरून घेऊन उभी होती. आकाशला वाटलं आता आपली इज्जत गेली. पण जे घडलं त्याने तिथे उपस्थित असलेल्या हजारो लोकांच्या अंगावर काटा आला.
मुख्यमंत्र्यांनी वाकून पारुबाईंच्या पायांना स्पर्श केला आणि त्यांचे डोळे ओलावले. ते म्हणाले, आई, तुम्ही इथे आणि अशा अवस्थेत? मुख्यमंत्र्यांनी भर सभेत पारुबाईंच्या पायाला स्पर्श केला हे पाहून तिथल्या पोलीस प्रशासनाची आणि कलेक्टर आकाशची पाचावर धारण बसली. आकाशला वाटलं होतं की त्याची आई त्याला लोकांसमोर लाजीरवाणं करेल, पण इथे तर राज्याचा सर्वोच्च माणूस त्या गरीब माऊलीसमोर नतमस्तक झाला होता. मुख्यमंत्री ओलावलेल्या डोळ्यांनी पारुबाईंकडे बघत म्हणाले, आई, तुम्ही ओळखलं नाहीत मला? मी विठ्ठल, 30 वर्षापूर्वी तुमच्या घराशेजारी राहणारा तो अनाथ पोरगा, ज्याला खायला अन्न नव्हतं तेव्हा तुम्ही स्वतःच्या लेकाचा तोंडचा घास काढून मला भरवला होता. सगळी सभा सुन्न झाली. मुख्यमंत्र्यांनी तिथेच माईक मागवला आणि लोकांसमोर सांगू लागले, मित्रांनो, आज मी तुमच्यासमोर राज्याचा मुख्यमंत्री म्हणून उभा आहे, पण 30 वर्षापूर्वी मी रस्त्यावर रद्दी वेचणारा एक अनाथ मुलगा होतो. माझी आई वारली होती आणि वडील नव्हते. तेव्हा याच पारुबाईंनी मला आसरा दिला. त्या स्वतः लोकांच्या घरची भांडी घासायच्या आणि जो काही पैसा मिळायचा त्यातून त्या त्यांच्या आकाशला आणि मला दोघांनाही शिकवायच्या. त्यांनी कधीच भेदभाव केला नाही. त्यांनी रद्दी विकून मला पुस्तके घेऊन दिली, मला शाळेत घातलं. मुख्यमंत्र्यांचा आवाज गहिवरला होता. ते पुढे म्हणाले, एक वेळ अशी आली होती की माझ्याकडे कॉलेजची फी भरायला पैसे नव्हते. तेव्हा या माऊलीने त्यांच्याकडचं शेवटचं सोन्याचं मणी मंगळसूत्र मोडून मला पैसे दिले होते. त्या दिवशी मी त्यांना वचन दिलं होतं की आई, मी खूप शिकेन आणि तुमचा पांग फेडेन. पण नियतीने मला राजकारणात आणलं आणि कामाच्या व्यापात मी या माऊलीला शोधू शकलो नाही. पण आज माझ्या देव माणसाला अशा मजुरांच्या रांगेत पाहून माझं काळीज तीळ तीळ तुटत आहे. हे सगळं ऐकताना आकाशच्या पायाखालची जमीनच सरकली. त्याला आठवलं, लहानपणी त्याच्यासोबत एक मुलगा राहायचा ज्याला तो विठ्ठल दादा म्हणायचा. पण तो कलेक्टर झाल्याच्या घमेंडीत हे सगळं विसरून गेला होता. त्याला सर्वात मोठा धक्का तेव्हा बसला जेव्हा मुख्यमंत्र्यांनी आकाशकडे बघून विचारलं, आकाश, तू तर कलेक्टर आहेस ना या जिल्ह्याचा, मग माझी आई या सामान्य रांगेत का उभी आहे? तू तिला स्टेजवर मानाचं स्थान का दिलं नाहीस? आकाशच्या तोंडून शब्द फुटत नव्हता. त्याला स्वतःची इतकी घृणा वाटत होती की त्याला वाटलं आता आपण जमिनीखाली गाडलं जावं. ज्या आईने स्वतःचं मंगळसूत्र मोडून एका अनाथ मुलाला मुख्यमंत्री केलं आणि स्वतःच्या मुलाला कलेक्टर, त्याच आईची साधी ओळख द्यायला त्याला लाज वाटत होती. मुख्यमंत्र्यांनी पारुबाईंचा हात धरला आणि त्यांना सन्मानाने स्टेजकडे नेऊ लागले. पण पारुबाईंच्या चेहऱ्यावर कोणताही गर्व नव्हता. त्या फक्त आपल्या साहेबाकडे म्हणजेच आकाशकडे बघून डोळ्यातील पाणी पुसत होत्या. आज स्टेजवर दृश्य काही वेगळंच होतं. ज्या खुर्चीवर मोठे अधिकारी आणि मंत्री बसायचे, तिथे आज एक फाटका पदर घेतलेली पारुबाई बसली होती. राज्याचा मुख्यमंत्री तिच्या बाजूला खाली जमिनीवर बसला होता. कलेक्टर आकाश मात्र स्टेजच्या एका कोपऱ्यात शर्मेने मान खाली घालून उभा होता.
त्याला आज समजलं होतं की पद आणि प्रतिष्ठा माणसाला मोठं करत नाही, तर माणसाची कर्म मोठी असतात. मुख्यमंत्री माईकवर बोलू लागले, आकाश, तू इथला जिल्हाधिकारी आहेस, पण तू या माऊलीचा मुलगा म्हणून अपयशी ठरला आहेस. तुला तुझ्या आईच्या साधेपणाची लाज वाटली. ज्या आईने रद्दी विकून तुला कलेक्टरच्या खुर्चीपर्यंत पोहोचवलं, तिलाच तू आज मजुरांच्या रांगेत उभं केलंस. पदवीने माणूस साहेब होतो, पण संस्काराशिवाय तो केवळ एक यंत्र असतो. संपूर्ण जनसमुदाय आकाशचा निषेध करत होता. आकाशला आता राहावेनासं झालं. तो धावत स्टेजवर गेला आणि सर्वांसमोर पारुबाईंच्या पाया पडला. तो ओक्साबोक्शी रडू लागला. आई, मला माफ कर. मी पैशाच्या आणि सत्तेच्या नशेत आंधळा झालो होतो. ज्या हातांनी मला घास भरवला, त्याच हातांची ओळख द्यायला मी लाजलो. मला माझी ही कलेक्टरची खुर्ची नकोय, मला फक्त तुझी माफी हवीय. सगळी सभा हे दृश्य पाहून स्तब्ध झाली. मुख्यमंत्र्यांनी आकाशच्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाले, आकाश, शिक्षा देणं हा माझा हेतू नाही, तुला जाणीव करून देणं हा हेतू होता. ही आई फक्त तुझी नाही, ती या राज्याची प्रेरणा आहे. मुख्यमंत्री पारुबाईंकडे वळून म्हणाले, आई, आज मी तुमच्या ऋणातून मुक्त होऊ शकत नाही, पण मला सांगा मी तुमच्यासाठी काय करू शकतो? तुम्हाला मोठं घर हवंय की काय हवंय? पारुबाईंचे डोळे भरून आले होते. त्यांनी थरथरत्या हाताने मुख्यमंत्र्यांचा हात धरला आणि म्हणाल्या, विठ्ठला, मला काही नको रे. माझा आकाश आता पुन्हा माझा लेक झालाय, हेच माझ्यासाठी मोठं घर आहे. पण जर तुला खरंच काही द्यायचं असेल तर या जिल्ह्यात एक असं शाळा हॉस्पिटल उभं कर, जिथे माझ्यासारख्या गरीब विधवांच्या पोरांना शिक्षणासाठी रद्दी विकावी लागणार नाही आणि पैशाअभावी कोणाचं शिक्षण सुटणार नाही. पारुबाईंच्या या निस्वार्थी मागणीने मुख्यमंत्र्यांचे आणि तिथे उपस्थित असलेल्या प्रत्येक व्यक्तीचे डोळे पाणावले. मुख्यमंत्र्यांनी तात्काळ तिथे पारुबाई माता शैक्षणिक संकुल उभारण्याची घोषणा केली. त्या दिवसापासून कलेक्टर आकाश पूर्णपणे बदलला. त्याने त्याच्या बंगल्याच्या नेमप्लेटवर स्वतःच्या नावाआधी पारुबाईंचा मुलगा आकाश असं लिहिलं. तो आता आपल्या आईला प्रत्येक कार्यक्रमात अभिमानाने सोबत नेऊ लागला. त्याने हे सिद्ध केलं की आईची सावली ही जगातली सर्वात मोठी श्रीमंती असते. बोध: आपली उंची कितीही वाढू द्या, पण ज्या जमिनीवरून आपण उड्डाण केलंय त्या जमिनीला आणि ज्या माऊलीने आपल्याला पंख दिलेत तिला कधीच विसरू नका. पद आणि पैसा येतात आणि जातात, पण आईचे आशीर्वाद हेच कायमस्वरूपी सोबत राहतात. मित्रांनो, या आईचा त्याग आणि मुख्यमंत्र्यांची कृतज्ञता पाहून तुम्हाला काय वाटलं? आणि तुम्ही हा प्रेरणादायी व्हिडिओ महाराष्ट्राच्या कोणत्या गावातून किंवा शहरातून पाहत आहात? तुमच्या ठिकाणाचं नाव कमेंटमध्ये नक्की लिहा, जेणेकरून आम्हाला तुमचं प्रेम आणि पाठिंबा कळेल. अशाच संस्कारक्षम आणि हृदयस्पर्शी कथांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नवीन गोष्टीसह. आपल्या आई-वडिलांचा आदर करा. धन्यवाद.